लहान मुलांना चॉकलेट, लॉलीपॉप यासारख्या गोष्टी खायला जास्त आवडतं. चॉकलेटमुळे दात खराब होतात म्हणून पालक त्यांना चॉकलेट खाण्यापासून अडवतात. मात्र तरीही मुलं ऐकत नाही. अशी परिस्थिती अनेक जण अनुभवत असतील. तर यावर एक भन्नाट आयडिया आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुलांना हेल्दी वस्तूंपासून लॉलीपॉप बनवून तुम्ही खायला देऊ शकता. या हेल्दी रेसिपीचं साहित्य असे की अंदाजे 100 ग्रॅम सीडलेस खजूर आपण घेतलाय, 8 ते 10 बिस्किट्स आपण वापरलेले आहेत आणि 35 ते 40 ग्रॅम काजू वापरलाय, 30 ग्रॅम मिल्क पावडर वापरलाय, छोटे 2 चमचे आपण खोबरा किस या ठिकाणी वापरला आहे आणि थोडी मलई आणि दूध, अशा प्रकारचं हे साहित्य आहे. चला तर मग जाणून घेऊयात कृती.
आपण हे khajur lollypop बनवतो आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना चालतं, कारण न्यूट्रिटिव्ह आहे, खायला चांगली लागते आणि चांगलं पण असते, पोषण मूल्य. सर्वप्रथम आपण खजूर मिक्सरमधून काढून घेऊ. दुधातली मलाई थोडी टाकू, म्हणजे चांगलं मिक्सरमधून चांगलं निघेल. बिस्किट टाकू. आधी आपण खजूर घेतला, पेंड खजूर म्हणजे ओला खजूर. आता तो मिक्सरमधून काढला, थोडं त्याच्यात हलकं साय टाकली आणि थोडं दूध टाकलं. त्यानंतर आपण हे बिस्किट टाकलं, थोडं एक चम्मच तूप घेतलं. आता आपण हलकं भाजून घेत आहे, थोडासा गोळा, असा घट्ट गोळा होईपर्यंत. याच्यातले हे बिस्किट आहे आपल्याला मॅश करायचे आहे. काजू घेत आहे, थोडं मिक्सरमधून हलकं काढायचं आहे काजू. आपण काजू थोडंसं क्रिस्टल क्रिस्टल करून घेतले, म्हणजे एकदम बारीक नाही केले. त्यानंतर त्याच्यात थोडंसं कोकोनट पावडर टाकले आणि नंतर मिल्क पावडर टाकलेले आहे. आता आपण हे सगळं मिश्रण याच्यात, हे सगळं त्याच्यात मिश्रण टाकत आहे. हे सगळं टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून भाजून घेत आहे पूर्ण. हे आपल्याला एकजीव होईपर्यंत पूर्ण भाजायचं आहे. मुलांना बाहेरचं चॉकलेट दिल्यापेक्षा हे केव्हाही न्यूट्रिटिव्ह आणि आपल्याला चांगलं हायजेनिक आपल्या पोटात जाईल, मुलांच्या पोटात जाईल आणि कोणालाही असं तुम्ही खाऊ घालू शकता. म्हणजे याचे आपण चॉकलेट बनवणार आहे. गोळा तयार झालेला आहे, थोडं थंड करून घ्यायचं आहे. ह्या लॉलीपॉपसाठी आपण ह्या अशा स्टिकर आणले आहे. त्यानंतर आता याचे आपण गोळे करणार आहे लॉलीपॉपसाठी.
हे आपला लॉलीपॉप तयार. याला तुम्हाला पेपर वगैरे लावायचं असेल तरी पेपर पण लावू शकता तुम्ही. दुकानात जसं आपण तयार घेतो वस्तू तसं तुम्ही तयार करू शकता. हा आपला एक लॉलीपॉप. या प्रकारे आपले सगळे लॉलीपॉप आपल्याला तयार करून घ्यायचे. कोमट असतानाच ते लावून घ्यायचं, नाही तर थंड झाल्यानंतर ते चिक्कीसारखं येऊन जाईल. आणि हे की फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे बिलकुल चॉकलेटसारखं होईल. आता आपण छोटे छोटे लॉलीपॉप केले आणि फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. त्याच्यानंतर ते असेच चांगले स्टिफ होतील, म्हणजे लहान मुलांना चोखायला छान वाटेल. बनवलेली आहे khajur lollypop याचं नाव आहे आणि हे लहान मुलांना, म्हाताऱ्या व्यक्तींना आणि महिलांना पण तुम्ही देऊ शकता, कारण याच्यात आयर्न कंटेंट पण चांगले आहेत आणि बाकी सर्वांना हे चांगले असतं, न्यूट्रिटिव्ह राहतं, त्याच्यामुळे सर्वांना तुम्ही देऊ शकता.
तर या व्हिडिओमध्ये आहार तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे झटपट कृती करून तुम्ही देखील तुमच्या मुलांना अशा प्रकारे हेल्दी चॉकलेट बनवून देऊ शकता. Amita Shinde, news18 local, Wardha.